नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामीचरणी वंदन करून स्वामींच्या चरणी प्रार्थना करू की स्वामी आई माझ्या सर्व मित्रमैत्रिणी आणि बंधू भगिनींना सुखात, आनंदात आणि समृद्धीमध्ये ठेव. स्वामी आज तुम्हाला म्हणतात की बाळा, आज जर का तू तुझ्या आयुष्यातील फक्त पाच मिनिटे मला दिली तर तुझे पुढील शंभर वर्षे तू सुखाने जगू शकतोस. फक्त पाच मिनिटे तू डोळे बंद करून हा तुझ्यासमोर आलेला संदेश ऐक आणि समजून घे. स्वामी सांगतात की बाळा, तुमच्या एका शब्दाने किंवा तुमच्या एका क्षणाने स्वामींसाठी एक मार्ग असा तयार होईल जो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. स्वामी म्हणतात, कोणाला योग्य मार्ग मिळेल तर कोणी संकटातून वाचेल. म्हणून तुम्ही हा संदेश नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि जमलेच तर शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात की बाळा, आजचा संदेश मी खास तुझ्यासाठी पाठवला आहे, कारण मला माहिती आहे की तू जगातील माझा प्रिय भक्त आहेस. जगामध्ये स्वाभिमानाने तुम्ही जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी इच्छा ठेवा. मी पहा सदैव तुमच्याकडे असलेली सर्व काही नकारात्मक शक्ती दूर करून तुम्हाला तुमचे जीवन संघर्षातून बाहेर काढून सुखकर करेन. स्वामी म्हणतात की जेव्हा जीवनात अडचणीत असाल तेव्हा तुम्ही प्रामाणिक राहा. जेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार मिळत असेल तेव्हा विनयशील राहा आणि जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहा. यालाच तर आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन असे म्हणतात. आणि ज्याच्या आयुष्याचे असे सुयोग्य व्यवस्थापन आहे तो जीवनात कधीच हारत नाही. या जगात माणसाला एकच गोष्ट यशस्वी होऊ देत नाही, ती म्हणजे त्याच्या मनात असणारी भीती. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. आपलं मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. त्यामुळे कोण काय म्हणत आहे आणि काय बोलत आहे याचा विचार कधीही करू नका. आता माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना कोणालाच नसते. मग तेव्हा त्रास करून घेतलात तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केलात तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा देखील तुमच्यासाठी आनंदाचा आणि खास होत जातो. मग आता तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे अशी तुमची सहमती दर्शवा.
स्वामी म्हणतात की बाळा, जमा करून ठेवायचंच असेल तर लोकांचे आशीर्वाद नक्कीच जमा करा, पण कुणाचा तळतळाट कधीच घेऊ नका. कारण धनसंपत्तीसोबत नेता येत नाही आणि तळतळाट तुम्हाला सुखाने जगूही देत नाही. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. ही दोन्ही मुद्दे आपल्याला समाधान ही जीवनात नक्कीच मिळवून देतात आणि आहे त्या गोष्टीत समाधानी राहायला तुम्हाला नक्कीच शिकवतात. कोणाकडे काय करायचे आहे ते विचार करू नका. विचार करत असाल तर नेहमीच सुख कमी तर दुःख जास्त होईल, कारण माणसं वरून जशी दिसतात तशी आतून असतातच असं नाही. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचाच असेल तर स्वतःच्याच बाबतीत नेहमी विचार करा. दुसऱ्यांना त्या विचाराचा आपला त्रास होणार नाही हे स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते, जग सुंदर असतं, पण सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आम्हालाही आणि आपल्यालाही जिवंतच राहावं लागतं. आणि जिवंत राहण्यासाठी स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद आणि त्यांची साथ पाठीशी असायलाच हवी, कारण जीवन हे स्वामींनीच दिलं आहे आणि स्वामींनीच आपल्या जीवनाची सुरुवात केली आहे हे कधीही विसरू नका. कारण स्वामीच आपले करता करविता परमेश्वर आहेत. कमीत कमी निमित्त मात्र मी आहे, इतरांपेक्षा मला तुम्ही भरपूर दिले आहे. आता राहिलेले आयुष्य स्वामी ते देखील तुमच्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान व आनंद, समृद्धी आणि इतरांचे सुख वाढवण्यामध्ये जाऊ द्या. माझ्यामध्ये तुमच्या नामस्मरणाची ताकद भरभरून द्या व तुमची आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम कधीही शरीरावर वाईट होऊ देऊ नका, म्हणून मनात नेहमी चांगले विचार देऊ द्या. चांगले आरोग्य दिलात त्याबद्दल तुमची मी अखंड सेवा करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीरामध्ये कधीही आळस आणि तुमच्या मनाबद्दल वाईट विचार येऊ देऊ नका. माझे मन हे चंचल आहे, त्याला रोख तुम्हीच घाला. माझ्या या जीवनात जे काही भोग असतील ते तुमच्या आशीर्वादाने नाश होवोत हीच प्रार्थना आहे स्वामी तुमच्या चरणी. गुरुमाऊली परमपूज्य आई, तुम्ही मला साथ द्या. श्री स्वामी समर्थ महाराज हे परमदयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीने आतर्कतेने हाक मारली असता ते तात्काळ हाक देतात, ओ देतात आणि आपल्यासाठी धावून येतात. ते स्मर्तगामी आहेत, भक्ताच्या संकटकाळी त्वरेने धावणारे आहेत. श्री स्वामी समर्थासारखे दैवत हे तुम्हा आम्हाला आणि भक्तासाठी खूप भक्कम आधार आहेत. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा आणि स्वामी सेवेत येण्यासाठी स्वामींची आज्ञा घ्या.
स्वामी म्हणतात की ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून जातात. ती म्हणजे संकट असतात. वादळे महत्त्वाचे नसतात. प्रश्न असतो आपण त्या वादळाशी कशी झुंज दिली आणि त्यात आपण किती पत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजामधून त्या वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा या वादळामध्ये आपलं सर्वत्र विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही व आपल्या जीवनात असणाऱ्या संघर्षाचे प्रश्नही कोणाच्या बोलण्याने सुटत नाहीत. संघर्ष सुटवायचे असेल, त्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला संघर्ष करण्यासाठी तयार राहायला पाहिजे. आणि स्वामी, तुम्ही माझ्यासोबत साथ दिलीत तर मी कधीही कुठल्याही संकटाला घाबरत नाही. फक्त तुम्ही माझ्या मागून बाजूला होऊ नका. आयुष्यात नेहमी एक निर्णय ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर स्पष्ट बोला. त्यामुळे जे काही आपले आहे ते तुम्हाला नक्की समजून घेतील आणि जे तुमच्यासोबत फक्त कामापुरते राहत आहेत ते नक्कीच निघून जातील आणि ते तुमच्या जीवनात घातक गोष्टी घडण्यापासून दूरही राहतील. आता तुमचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर स्वामी आई मला तुम्ही असेच मार्गदर्शन करत राहा. तुमच्या मार्गदर्शनाने माझे जीवन पूर्णपणे बदलत आहे. माझ्या जीवनात जे काही भोग आहे ते स्वामी तुम्हीच संपवणार आहात. तुमच्याशिवाय मला कोणाचा आधार आहे? आता तुम्हीच सांगा मी काय करू आणि कोणाकडे जाऊ? आता स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींसाठी एक प्रार्थना करायची आहे, ती म्हणजे शेवटपर्यंत ऐका. भयंकर चिंता, दारिद्र्य, भीती तुमचे पळून जाईल. सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमचे हरलेले मन पुन्हा जागृत होईल. सकारात्मकतेने नवीन उमेदीने तुम्ही पुन्हा एकदा उभे राहाल. परंतु तुम्ही ही प्रार्थना ऐकताना अर्ध्यात सोडू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तेव्हा चला प्रार्थनेला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला त्रिवार वंदन करून आजच्या प्रार्थनेला सुरुवात करते. प्रार्थना म्हणजे केवळ ईश्वराची स्तुती असे समजणे योग्य नव्हे, तर प्रार्थना म्हणजे जे आपले साध्य आहे किंवा जे आपणाला हवे आहे ते प्राप्त करून घेण्याची आपली पात्रता सिद्ध करून घेणे आहे व त्याला यश येण्यासाठी ईश्वराची स्तुती करून त्यांना साकडे घालणे ही गोष्ट आहे. कारण तुम्ही स्वामींकडे केलेली प्रत्येक प्रार्थना स्वामीपर्यंत तुम्हाला घेऊन जाते आणि त्याचे यश तुम्हाला स्वामी नक्कीच देतात.
आपण ईश्वराची प्रार्थना केल्यावर ईश्वर आपल्यावर कृपादृष्टी ठेवतील, आपणाला संकटसमयी योग्य मार्ग दाखवतील अशी खात्री भक्ताला वाटत असते. ही खात्री जितकी अधिक श्रद्धायुक्त आणि प्रबळ असेल तितकीच स्वामी सेवेत तुमची आणि स्वामींची जी नाळ आहे ती घट्ट होईल. काही वेळा प्रार्थना दुःखातून सुरू होते. आपले दुःख, दैन्य, मानसिक तणाव कसे दूर होतील, कशी कोणती शक्ती आहे जी आपले दुःख निवारण करू शकेल, तेव्हा ते शब्द, तेव्हा ते विचार, त्या भावना एका प्रार्थनेचे रूप धारण करतात. मग एक एक दिवस लक्षात येते, त्याच्यात जे जागृत भाव झाले, हृदयापासून काही शब्द निघाले, तीच प्रार्थना बनते आणि तीच आपल्या मनातून स्वामींच्या मनापर्यंत पोहोचून जाते. मग स्वामी आई, मी आज जे तुमच्याशी शब्द बोलत आहे ते तुम्ही स्वीकार करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच स्वामी आई तुम्ही मला असेच मार्गदर्शन करत राहा आणि माझी प्रार्थना स्वीकार करा अशी कमेंट करा. स्वामी आशीर्वादाने तुमचे जीवन धन्य होईल. चला तर स्वामी प्रार्थना करूया. स्वामी म्हणतात की बाळांनो, तुम्ही जी प्रार्थना करत आहात ती अंतःकरणातून आणि मनातून करत राहा. एकट्याने प्रार्थना करण्यापेक्षा सर्वांनी मिळून केलेल्या प्रार्थनेचे फळ तुम्हाला लवकर मिळेल. हे स्वामी राया, हे घर तुमचे आहे, मीही तुमचाच आहे. जे ठरवाल माझ्यासाठी ते सर्वांच्या भल्यासाठी आहे आणि काहीही करा पण माझे मन विचलित होऊ देऊ नका. आणि जी काही सेवा माझ्याकडून करून घेत आहेत त्यातच कधी खंडही पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील माझ्याकडून तर मला जागीच जागे करा आणि माझ्या होणाऱ्या चुका क्षमा करून मला योग्य मार्ग तुम्ही नक्कीच दाखवा. मी तुमचा अनाथ बाळ आहे, मला तुमच्याशिवाय मार्ग दाखवणारे कोणीच नाही, त्यामुळे माझ्यापासून तुम्ही कधीही दूर जाऊ नका. माझ्या मनात कोणाविषयी द्वेष, तिरस्कार, वाईट भावनाही येऊ देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला सद्बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे, माझ्या परिवाराचे आणि या जगाचे म्हणजेच संरक्षण रक्षण करा. आणि तुम्ही सतत आमच्यासोबत आहात तसेच माझ्यासोबत राहा. काल मला जसे तुम्ही संकटातून वाचवले तसेच उद्या पण वाचवत माझा हात धरत आमच्या पाठीशी राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवून द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, तुमच्या या वाक्याची ताकद मी अनुभवली आहे आणि मी समाधानी आहे. हे स्वामी समर्था, या पृथ्वीच्या रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहेस ते अगदी उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहे ते विकसित कर आणि तुला अपेक्षित ते परिणाम साध्य कर. पण हे समर्था, हे करत असताना मला तुझ्या अनन्य भक्तीची लस दे.
जेणेकरून माझ्यामध्ये असणारा हा अहंकाररूपी व्हायरस जो आहे तो दूर होणार नाही आणि माझ्या मनातील जे वाईट विचार आहेत ते बार करणार नाहीत. असे माझ्या मनातील लस तुम्ही देऊन सर्व वाईट विचार दूर करा. तुम्ही माझे माता पिता आहात, माता आहात, गुरु आहात, पिता आहात, सदैव काही तुम्हीच आहात. आता मला प्रेरणा द्या, मला मार्गदर्शन करत राहा. माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक व घटना माझी परीक्षा घेण्यासाठी तुझ्याजवळ आले आहेत आणि तुम्ही पाठवले आहेत. माझ्या जीवनातील सकारात्मकता अजून प्रबळ करण्यासाठी स्वामी तुम्ही माझी शक्ती वाढवा. माझी शक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच त्यांना पाठवत असतोस हे स्वामी मला माहिती आहे. आज आम्हाला बाळाला ही समज तुम्ही दिल्याबद्दल तुमचे कोटी कोटी आभार आणि कोटी कोटी धन्यवाद. स्वामी, मी चुकलेला पाय टाकत आहे तो तुम्ही सरळ करा आणि माझ्या जीवनातील वाईट गोष्टी दूर करून मला तुमच्या सेवेला लावा. स्वामीराया, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे, कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वाचे उत्तर फक्त तू आणि तूच आहेस. जेव्हा आम्ही तुला हाक देतो तेव्हा तू विविध रूपाने विविध लोकांच्या द्वारे आम्हाला मार्गदर्शन करत असतो, आम्हाला दिशा देतो आणि कर्मसंख्ये देऊन समस्येचे निवारण करतो. हे समर्था, तुझी आमच्यावर जी अनंत उपकार आहेत, जी कृपा आहे ती कधीही कमी होऊ देऊ नकोस. तुझ्यासाठी आम्ही एक बाळ आहोत, पण आमच्यासाठी तू आमचा गुरु आहेस. तुझ्या उपकाराची परतफेड करण्याची पात्रता आमच्या अंगी नाही. या जन्मीच काय आणि कित्येक जन्मात तुमच्या उपकाराची परतफेड आमच्याकडून होणार नाही. आम्हाला फक्त इतकंच वरदान द्या की तुमचे नाम सतत आमच्या ओठावर राहू दे, तुमचे चिंतन आमच्या हृदयात सदैव होऊ दे, कारण तू सोडून या जगात आम्हाला दुसरं कोणीही नाही आहे हे तुम्ही विसरू नका. कारण आमच्या जीवनाचा आधार तुम्ही आहात. तुमच्यासाठी आम्ही काही करण्यासाठी तयार असाल तर ती सेवा आमच्याकडून तुम्ही नक्कीच पूर्ण करून घ्या. स्वामी, तुमच्या मार्गदर्शनाने आमच्या जीवनात आमूलाग्र घटक आणि ज्या काही वाईट गोष्टी आहेत तो दूर गेल्या आहेत. तुम्ही संकटाच्या वेळी जेव्हा आमच्यासाठी मार्गदर्शन करता ते आमच्या जीवनाला परिपूर्ण पुरेपूर आहे. स्वामी, आमची एकच इच्छा आहे की आम्हाला तुमच्या मार्गातून कधीही दूर करू नका आणि तुमची जी सेवा आमच्याकडून होत आहे ती कधीही बंद पडू देऊ नका. आम्हाला तुमचे मार्गदर्शन हवे आहे. हे स्वामीराया, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद, मनापासून तुमचे आभार. आमच्या जीवनात तुम्ही आलात आणि आमचे जीवन धन्य झाले. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.